मामाच्या मुलीशी लग्न करण्यावरून मावस भावांमध्ये हाणामारी, या प्रकारच्या बातम्या तुम्ही अनेकदा वाचल्या असतील किंवा मामाच्या मुलीवर रचलेले गाणेही तुम्ही ऐकले असतील. आता आपल्या महाराष्ट्रात किंवा ज्याला आपण दक्षिण भारतीय पट्टा म्हणतो तिथल्या हिंदू समाजात आत्याचा मुलगा आणि मामाची मुलगी किंवा जवळच्या एखाद्या नात्यात लग्न करण्याची परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. शिवाय मुस्लिम आणि पारसी धर्माबद्दल बोलायचं झाल्यास तिथं इतरही जवळच्या नात्यात लग्न केलं जातं. पण एका सर्वेक्षणानुसार समोर आलंय की जवळच्या नात्यात लग्न करू नये. पण ते का? जवळच्या नात्यात लग्न करण्यात का अडचणी आहेत? त्यावर उजाळा टाकणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आता थेट रक्ताचा संबंध असणाऱ्या आणि जवळच्या नात्यातल्या लग्नांना Consanguineous Marriage असं म्हणतात. अशा प्रकारच्या लग्नांचा अभ्यास करण्यासाठी वैज्ञानिकांनी त्यांना तीन प्रकारांमध्ये विभाजित केलंय. फर्स्ट डिग्री, सेकंड डिग्री आणि थर्ड डिग्री असं हे विभाजन. फर्स्ट डिग्रीमध्ये मामा भाची यांच्यामध्ये होणाऱ्या लग्नांना वर्गीत करण्यात आले. आता वर्तमानात हिंदू समाजात अशा प्रकारच्या लग्नाची प्रथा ही दिसत नाही, पण पूर्वीच्या काळात अशा प्रकारची लग्न व्हायची. मामा आणि भाची यांच्यात लग्न झाल्याचे अनेक दाखले आपल्याला भूतकाळात पाहायला मिळतात. सध्या ही प्रथा बंद झाली आहे. तर दुसऱ्या डिग्रीमध्ये मावस भाऊ बहीण आणि चुलत भाऊ बहीण यांच्यामध्ये होणाऱ्या लग्नाचा समावेश आहे. हिंदू समाजात अशा प्रकारच्या लग्नांची परंपरा असल्याचे कोणतेही दाखले नाहीयेत. मात्र मुस्लिम आणि पारसी समाजात आजही मावस भाऊ आणि चुलत भावा बहिणींची लग्न होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसतं. तर तिसरी डिग्री म्हणजे मामाची मुलगी आणि आत्याचा मुलगा यांच्यामध्ये होणारा विवाह. वर्तमानात हिंदू समाजात अशा प्रकारच्या लग्नांची संख्या मोठी आहे. अशा प्रकारची लग्न होणं हे पूर्वीपासूनच सुरू आहे. आता ही सगळी लग्न Consanguineous Marriage मोडतात. या लग्नांचा अभ्यास करण्यासाठी मुंबईच्या जनुकीय संशोधन केंद्राने सहासष्ट जोडप्यांची निवड केली आणि त्यांचा अहवाल हा मॉलिक्युलर जेनेटिक अँड जिनॉमिक्स या प्रसिद्ध पत्रात जाहीर केलाय. या अहवालात सांगितल्यानुसार निवड करण्यात आलेल्या एकतीस टक्के जोडप्यांना कोणत्या ना कोणत्या स्वरूपाचा अनुवंशिक आजार असल्याचं समोर आलंय. तर सत्तावीस टक्के जोडप्यांच्या बाळाची पुरेपूर वाढ न झाल्याचं समोर आलंय. काही जोडप्यांनी देखील त्यांच्या बाळाचा जन्मताच मृत्यू झाला किंवा गर्भपात झाल्याचं स्पष्ट केलंय. जवळच्या नात्यात लग्न केल्याने या जोडप्यांना त्यांच्या मागच्या पिढीतून अनुवांशिक दोष मिळाले, त्याचाच हा परिणाम आहे. आता याला आणखीन खोलवर जाऊन समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर दोन सदोष जनुके एकत्र आल्यानंतर एखादा आजार उद्भवतो, हे आपण आठवी आणि नववीच्या वर्गात शिकलोय. तर जवळच्या नात्यातल्या लग्नात जवळपास पंचवीस ते पन्नास टक्के जनुके हे सारखेच असतात. आता याच्यातले सदोष जनुके हे एकत्र येऊन एका पिढीत असणारा आजार हा दुसऱ्या पिढीत घेऊन जातात. त्यामुळे जवळच्या नात्यात लग्न करणाऱ्या जोडप्यांच्या मुलांमध्ये अनुवांशिक आजाराचे प्रमाण हे पंचवीस टक्के असण्याची शक्यता वर्तवली जाते. आता हे अनुवांशिक आजार कोणते याची देखील यादी पाहूयात. तर शुगर, बीपी, डिप्रेशन, एन्झायटी, कर्करोग, थॅलेसेमिया, सिकल सेल्स आणि टर्नर सिंड्रोम हे सगळे आजार अनुवांशिक आजारांमध्ये येतात. आता पुन्हा आपल्या मूळ विषयावर येऊ. तर जवळच्या नात्यात लग्न करणाऱ्या जोडप्यांच्या मुलांचा बुद्ध्यांक इतर मुलांपेक्षा कमी असल्याचं देखील संशोधनात आढळून आलंय.
तसंच त्यांना भविष्यात सामोरे जावे लागणाऱ्या अडचणींबद्दल बोलायचं झालं तर अशा जोडप्यांच्या मुला-मुलींच्या प्रजनन शक्तीवर परिणाम होऊ शकतो. त्यांच्यात गर्भपाताचं प्रमाण देखील वाढू शकतं. तसंच त्यांच्या बाळाच्या गर्भातील मृत्यूचं प्रमाण देखील वाढण्याची शक्यता आहे. आता ज्यांनी नात्यात लग्न केलंय त्यांनी काय करावं? तर आम्ही दिलेल्या माहितीवरून घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाहीये. त्यांनी हे सर्व आजार टाळण्यासाठी काही प्रमाणात काळजी घेण्याची गरज आहे. जसं की गरोदर राहण्याचा निर्णय घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा किंवा काही महिने अगोदर फॉलिक ऍसिडच्या गोळ्या घ्याव्यात. तसंच चौदा ते सोळा आठवड्यांनी ट्रिपल टेस्ट करून घ्यावी. तसंच वीस ते बावीस आठवड्यांनी फोर डायमेन्शनल सोनोग्राफी करावी. तर आता यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न, जवळच्या नात्यात लग्न करावं की नाही? तर बघा, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे. आमचं काम फक्त माहिती देणं आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा निर्णय घ्या. तर सध्या या व्हिडिओत इथंच थांबू. भेटूयात अशा एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.